नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेले आहेत मकर संक्रांत. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की या मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व देवदेवता जे असतात तर ते जागृत अवस्थेमध्ये असतात आणि म्हणूनच या दिवशी आपण जेवढ्या सेवा आणि उपाय करत असतो तर त्याचं फळ निश्चित आपल्याला प्राप्त होत असतं. मकर संक्रांतीचा सण हा जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवताची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून पहा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, पहाटेच उठायचं आहे आणि उठल्यानंतर आपल्याला आवर्जून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत, काळे किंवा पांढरे तीळ टाका, थोडंसं चंदन टाकायचं आहे, लाल फुलं टाकायचे आहेत आणि यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे सिंह राशी आहे तर सिंह राशीच्या लोकांनी आवर्जून सूर्याला उद्या अर्घ द्यायचा आहे, कारण सिंह राशीच्या लोकांसाठी ही मकर संक्रांत अतिशय महत्त्वाची आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक चांगले बदल हे घडून येणार आहेत, त्यांच्या जीवनामध्ये त्यांची भरभरून प्रगती होणार आहे आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण होणार आहे. यामुळे ज्यांची पण सिंह रास आहे, सिंह राशीच्या लोकांनी आवर्जून सूर्याला अर्घ द्यायचा आहे. फक्त सिंह राशीच्याच नाही तर सर्व लोकांनी अर्घ द्यायचा आहे, परंतु सिंह राशीच्या लोकांना जास्तीत जास्त याचा फायदा होणार आहे. सोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहे, कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर सर्व दोष, नकारात्मक शक्ती, शत्रुबाधा, अडचणी, वाईट कर्म आणि भोग हे नष्ट होतील आणि सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा मुळासहित नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या मकर संक्रांत आहे, यामुळे उद्याचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यातला पहिलाच सण मानला जातो. या संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या जीवनाची, तुमच्या आयुष्याची, तुमच्या दिवसाची चांगली सुरुवात केली तर नक्कीच संपूर्ण वर्षभर तुमची भरभराट होईल आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी आपलं शरीर शुद्धीकरण करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, म्हणून संक्रांतीला पवित्र गंगेवरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं.
परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी आपण या दिवशी घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करू इतकं पुण्य प्राप्त होईल. तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी पहाटेच उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल हे टाकायचं आहे. हे गंगाजल जर तुम्ही नदीवरून आणलेलं असेल, एखाद्या पवित्र गंगेवरून जर तुम्ही आणलेलं असेल तर ते तुम्ही अगदी दोन थेंब टाकले तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे जाऊन तुम्हाला हे गंगाजलची बॉटल घरी घेऊन यायची आहे. तर हे गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला गंगाजल भेटलं नाही किंवा तुमच्याकडे नसेल तर अशा वेळी तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की यामध्ये तुम्ही गंगाजलच टाकशाल. यानंतरनं उद्या तिळाला अतिशय महत्त्व आहे, तर आपल्याला चिमूटभर पांढरे जे तीळ असतात तर ते पांढरे तीळ आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि बघा, यावर्षी संक्रांत जी आलेली आहे तर माता भगवतीने बघा हळदीचा टिळा लावलेला आहे. यामुळे आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. परंतु स्नान करायच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, ती म्हणजे अशी, जे कापुराचं तेल असतं, कापराचं तेल असतं, तर तेल त्या तेलाने आपल्याला शरीराची पूर्ण मालिश करायची आहे. म्हणजे संपूर्ण शरीराला आपल्याला तेल लावायचं आहे कापुराचं, किंवा तुमच्याकडे चमेलीचं तेल असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकतात. हे तेल लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि या पाण्याने आपल्याला अंघोळ करून आपलं शरीर शुद्धीकरण करायचं आहे. अंघोळ करत असताना पहिला मग हा उजव्या खांद्यावरती ओता, नंतर डाव्या खांद्यावरती ओतून या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे आणि सांगितलेल्या मंत्राचा जप देखील करायचा आहे. अंघोळ झाली की एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. कलशामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे. जे लाल मिरच्या असतात तर लाल मिरच्यांमधले ज्या बिया असतात त्या थोड्याशा बिया टाकायच्या, लाल फुलं टाकायची, थोडंसं चंदन या कलशामध्ये टाकायचं आणि सकाळीच आठच्या अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सकाळी सकाळी जो सूर्य निघतो तर त्या सूर्यदेवताला अर्घ द्यायचा आहे, कारण या दिवशी सूर्यदेवताला अतिशय महत्त्व दिलं जातं. सूर्याला अर्घ देताना आपल्याला बघा तुळशीला सुद्धा पाणी घालायचं आहे आणि सूर्यदेवताला प्रार्थना करून आपल्या ज्या अडचणी आहेत, वाईट कर्म, भोग हे दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि हे अर्घ सूर्याला द्यायचं आहे. सोबतच या दिवशी तुळशीला सुद्धा पाणी घालायचं आहे, यामुळे सुद्धा माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होत असते.
असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व देवदेवता हे जागृत असतात आणि अशा वेळी जेव्हा आपण त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करत असतो त्याचं निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. सूर्याला अर्घ देऊन झाल्यानंतर ना तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ते म्हणजे दान. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला दान करायचं आहे. मग तुम्ही ते पैशांचं दान करू शकतात किंवा तुम्ही अन्नदान करू शकतात. असं म्हटलं जातं की ज्या दिवशी जर आपण अन्नदान केलं तर सुवर्ण दान केलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं. यामुळे तुम्ही पीठ म्हणा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, मीठ, शेंगदाणे, डाळी, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला दान आवर्जून करायचं आहे. जास्त नाही पण थोडं तरी दान नक्की तुम्ही करा, याचा तुम्हाला शंभर पटीने पुण्य मिळेल. आयुष्यामध्ये कधीही कसली तुम्हाला कमतरता भासणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.